प्रिय मित्रांनो, आज शुक्रवार आणि 28 मार्च आणि आजच्या दिवशी आपण पहिल्या वाचनामध्ये पाहतो, विशेषतः शुभवर्तमानामध्ये एक शास्त्री येऊन प्रभू येशू ख्रिस्ताला प्रश्न विचारतो की पहिली आज्ञा कोणती? म्हणजे ह्या शास्त्री लोकांना वाटतं की तेच शिकलेले आहेत, त्याला सगळं काही ठाऊक आहे आणि येशू शिकलेला नाही आहे, तर त्याला माहिती आहे का आपण पाहूया. म्हणून त्याची तपासणी करण्यासाठी तो येशूला प्रश्न विचारतो, म्हणजे येशूची परीक्षा घेण्यासाठी. परंतु माझ्या प्रिय मित्रांनो, येशू ख्रिस्त त्याला स्पष्टपणे सांगतो की पहिली आज्ञा हीच आहे की संपूर्ण मनाने, संपूर्ण हृदयाने, संपूर्ण आत्म्याने, संपूर्ण शक्तीने आपण देवावर प्रीती करावी आणि जशी स्वतःवर तशी आपण शेजाऱ्यावर प्रीती करावी. आणि म्हणून हे ऐकून तो शास्त्री खरोखर चकित झाला आणि त्याला वाटतं की येशूला सगळं काही माहिती आहे. आणि येशूने ज्या आत्मविश्वासाने सांगितलं आणि ज्या पूर्ण श्रद्धेने सांगितलं त्यामुळे तो अधिक चकित झाला. पण माझ्या प्रिय मित्रांनो, प्रभू येशू ख्रिस्त परमेश्वर असून त्यानेच ती आज्ञा दिलेली आहे, म्हणून ती आज्ञा कोणतीही येशूला ठाऊकच असणार आणि त्यामुळे त्याने सहज उत्तर दिलं. आणि तरी देखील ह्या माणसाचा विश्वास येशूवर खरोखर जडला की नाही हे आपल्याला ठाऊक नाही. परंतु माझ्या प्रिय मित्रांनो, प्रभू येशू ख्रिस्ताची परीक्षा पाहण्याचं धाडस ह्या माणसाला झालं आणि त्यामुळे खऱ्या अंतःकरणाने येशूने जे उत्तर दिलं त्यामुळे तो चकित झाला, त्याने विश्वास ठेवला. हो माझ्या प्रिय मित्रांनो, त्याला पर्याय नव्हता. परंतु प्रभू येशू ख्रिस्त आजही आपल्याला ते सांगत आहे की पूर्ण अंतःकरणाने, पूर्ण मनाने, पूर्ण हृदयाने, पूर्ण शक्तीने. आणि म्हणून ह्या शब्दाचा अर्थ काय हे आपण लक्षात घेणं आवश्यक आहे. म्हणजे जेव्हा आपण म्हणतो माझं देवावर प्रेम आहे, तेव्हा ह्या सगळ्या गोष्टीचा आपण विचार केला आहे का आणि त्यानुसार आपण देवावर प्रेम करतो का? म्हणजे देवाला पूर्णपणे शरण जाणे आणि देवाला सांगतो आहे की आम्ही कोणच नाही, तूच तर सर्वस्व आहे आणि म्हणून तुझ्यावर आम्ही कितीही प्रीती केली, प्रेम केलं तरी देखील ती अपूर्णच आहे, कारण आम्ही माणसं आहोत. हो माझ्या प्रिय मित्रांनो, परमेश्वरावर फक्त प्रभू येशू ख्रिस्तच आपल्या स्वतःचा प्राण समर्पित करून पित्यावर प्रेम करू शकला आणि म्हणून त्याने संपूर्ण मनाने, संपूर्ण हृदयाने ईश्वरावर प्रीती केलेली आहे. आणि एवढंच नाही तर जशी स्वतःवर तशी इतरावर सुद्धा त्याने प्रीती केली, कारण त्याने प्रत्येक माणसाला देवाचं घर पाहायला मिळावं, म्हणजे स्वर्गाचं राज्य मिळावं, ही त्याची इच्छा होती आणि त्यासाठी त्याने स्वतःचा आत्मा लोकांसाठी समर्पित केला. आणि म्हणून आपण प्रभू येशूचे आभार मानतो. आणि म्हणूनच माझ्या प्रिय मित्रांनो, हे आपण लक्षात ठेवूया की जरी आपल्याला वाटतं की त्या माणसाने परत येशूला दुसरा प्रश्न विचारला नाही, तो घाबरला असेल आणि तो त्याला वाटतं की येशूला सगळं आता ठाऊक आहे, परंतु आपण कधी कधी देवाला प्रश्न विचारतो तेव्हा आपल्यामध्ये हाच विचार असावा की येशू परिपूर्ण आहे आणि जसं तो बोलतो तसं तो करून दाखवतो. आणि म्हणून आपण देखील त्या परमेश्वरावर संपूर्ण मनाहृदयाने आणि शेजाऱ्यावर मनाहृदयाने प्रीती करावी. म्हणजेच आपण कधी कधी आपण म्हणतो हा माझ्या जातीचा नाही, तो आपल्याकडला नाही, मी त्याला ओळखत नाही, परंतु आपण सगळे देवाचे आहोत आणि तो देखील देवाचा आहे. त्याच्यावर प्रीती करणं हे आपलं कर्तव्य आहे.